नमस्कार मित्रांनो, malvani kedar YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि काल तर आम्ही गेलेलो, तर आज परत आम्ही एकदा धबधब्यावर जात आहोत, कारण आज सगळ्यांचं ठरलं अकल खेळाक गेला तेव्हा की धबधब्यावर सकाळी आंघोळीक जाऊया म्हणून. तर बघूया किती जण येतात. आता हैना जाताना तर आम्ही चौघेच आहोत, आमटो, मी, समलो आणि तेजगो, पण भेटतील सगळेजण परत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चला जाऊया धबधब्यावर.
साडे दहा वाजता इले मी.
चला रे, आता मॉब जाण इले परत. आता आम्ही परत जात आहोत धबधब्यावर. कल इलेला आम्ही तिघे जण, आमटो, मी आणि तेजगो.
सेकंड टाइम.
आणि आता आम्ही घराकडे नाहीत नाही, रोज धबधब्यावरच येत आहोत. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे, आम्ही परत आता धबधब्यावर इला. आणि पाटणा अभियानी पण येतात. ए लयच गर्दी होतली आज, माझ्या मी न्हाणार नाही होतोय पण मी पण न्हातलंय असा. अभियानी इले बघा. चला आता जाऊया ना, मजा येते. दुकानात सगळेजण खाऊक थांबले आहेत, हे सगळेजण खाऊक थांबले आहेत. हे बघा. तू कधी तीन तारखे गेला?
पातळ्यांच्या दुकानावर
कुरड.
पातळ्यांच्या दुकानावर धाड.
चला, let's go.
ए इनो काय ए आई दादा खाऊ द्या
अभि, ए अभि, अरे मला बघा तरी.
चला ये.
हा? नाही नाही.
बालपणीचे मित्र हा, पहिले मॅची असायचे यांचे दोन दोन रुपयाचे, दोन कॅप्टन होते पहिले लहानपणीचे. एक रुपयाची दोन रुपयाची मॅच असायची तेव्हाची, ते आता भेटतात दोघ जण.
लाव लाव. अरे ते चार दिवस पाठी लागले निघायपासून धबधब्यावर जायचंय.
पाटी फ्लोरोटिक्स लँडस्केपिंग नर्सरीचा पण बॅनर मोठा आहे बघा.
अरे रोज नुसता बॅग नाही घरात ठेवलं, धबधब्यावर धबधब्यावर. आज म्हटलं आता झाली सगळी काम, वाडी तू येणार ना वाडी म्हटलं का राजगो करता म्हटलं तेजा बिजा सगळा तोच. म्हटलं चला नऊ वाज आठ वाजता फक्त ना एक कोणतरी कोकाटला, ए धबधब्यावर चला लगेच.
सगळे
हा लगेच घर करून एकदम एका एक साथ कामटोना काढून टाकलं ना अंगावर.
तो कलर ठरला पण मेन सांगणारच अजून इलो नाही घराकडे या.
कोण
इनो.
काका तर साडेदहाच पण भेटलो येतय बोललो.
ए बारक्या एक मको आणि मको
उडी मारल्यानंतर
हा नंतर ना
गेलो खाली
तो हातात कोणी येत नाही वाटतं, ओपन होतो.
चला
एका पाटण दे वरती हळू हळू.
नाही रे, लय बोलू काय
मी नाव नाही इल्लं आता महिन्याला नावचं लागतं यांच्यात, नाही तर उचलून टाकतं ते.
काय केलं तर
<laughs>
ऐकला काय ए नानू, काय केलं तर उचलून टाकलं गपचा.
हा, त्यापेक्षा आपण स्वतः जाऊन वाट ढोपारभर पाण्यात उभे राहिलेला बरा.
हा गपचा.
चला तर आम्ही आता परत धबधब्यावर इलाव
त्या बारक्याक वरती पाठव.
आणि आज आमची मोठी गँग हा, तरी एक दोन जण येऊक नाही.
व्हिडिओ टाका नंतर.
होय होय,
घटा
लय जण इले हे बघा धबधब्यावर. मी आधी नाहीत नाही होय
गायलाच घेतलास ना.
ठेवलं. पहिले लहानपणी आम्ही हे सगळे गँग ना लहान असताना गावाकच होती, तेव्हा सगळेजण यायचे आणि लय मजा करायचे. तर ती सगळी गँग आज आता जमा झाली हा. आणि आमचो मोरको पण हा अभि.
आम्ही तुका बघू की ना. ए चल मी जातो. भाऊ मोठ्या पप्पा मारतील हा. कुठल्या एका एका टक्कर वर बस उडाव का.
चला सगळे नाव तुझ्या आता आणि स्टार्ट केल्याने मी एकटोच पाठी राहिलोय नाव तर. तर आता मी पण जातलय, नाही तर शूटिंग करीत मी हयच राहतलय, बाकीच्यांची मजा करून होतली.
बुकीट टेंगुल, बुकीट टेंगुल, गुलीचा धोका.
चष्मा कोणतो आणलं? बुकीट टेंगो गोलीगत.
हा
आता इन्यान झोपो दिले ना, इनो येऊकच नाही अजून.
का खूप
त्यात रका खूप इनो येऊक नाही अजून, येऊ शकता तो चलत पाटणा हळूहळू. चौथं हे सगळे नाचत. आणि ह्यो आमचो धबधबो पण हा पाठी, मस्त मजा येता. जातेत गे वाट कोणची फक्त हे ऐना झाल्याशिवाय थंय जावचे नाही. लय मजा येता. पण मी आता जातोय, मी काय नाताना दिसायचं नाही, मी कोण शूटिंग करूक मागणार नाही, माकाच करूची लागणार हा. चला पुढे मग दाखवूया जरा, मी पण डुबकी मारूचो विचार करतोय जरा. तर आता आम्ही धबधब्याच्या खाली न्हावून झाला बऱ्यापैकी, आणि आता खालच्या कोंडीत गेले सगळे, इनो बिनो सगळे इले मॉब जाणार. आधी ऐना चौकात जाऊ काय, नाही तर झाला मला पडा. आणि होय आता मी मोबाईल बिबाईल ठेवतोय जरा. आणि आता इलय खालच्या कोंडीकडे. हा त्याच्या तर हय बघूया कोण कोण होते. हा ह्यो धबधब्याचो व्हाळ आमचो रोजचो. हे सगळे नाव गेले आता. रोहित हय, दक्षो लक्षो मरशा बुडान मरशा. ती जुनी गँग हा, अट्टल पेवणार आहेत ते, आम्ही हयच राहून बघू शकता फक्त. अभिचे लहानपणीच्या आठवणी जागे झाले वाटतं. नाही ना, अरे एवढी गँग असताना भीत ग जा बिंदास. हकडी नाही पाणी त्या ज्योतीच्या थंय जरा. हे बघा, जाणून बुजून पायावर धोंडो मारून घेणारे माणूस असतात ना ते, हे ते जाणून बुजून पायावर धोंडो मारणारे. ते रांड्याच्या माका वाहून घालची हा कालती. हे दक्षा लात मारतालाय माका वाहून घालची. ह्याचा भारी होता मेला रे, पण घेऊ गावला नाही.
बारक्या रांड्याच्या मारुडी पटकन, तोंड फुटला तर मंडळ जबाबदार नाही. वैता मेल्या भारी आहे सायल्या जबरदस्त. ए सायल्या, ए सायल्या, ए सायल्या, त्याची गँगच भिकार तोंड आता. ह्यो बारको टेंबावरचे पांडू नाना ना त्यांचो झेल, पांडू काकांचो. जा बारक्या, ए जा पटकन. ती लहानपणीची एक फेमस कोंड हा, त्याच्यात जातो आम्ही, लय फेमस हा ती. आता थंय जाऊया. आणि कायमचा माझ्याकडे सांभाळूक असतात म्हणजे सगळ्यांचे मोबाईलच सांभाळू ते घेतोय.
ह्यो मेलो पडची उडबुड्या.
आणि क्लोरोटिक्स लँडस्केपिंग नर्सरी हय पण आम्ही दुपारी जाऊ कदाचित. मॉप झाडं त्यांच्याकडे वेगवेगळी भारीतली, दुपारी आपण जाऊ कदाचित त्यांच्याकडे. तर ही लहानपणाची जागा आमची नावची स्पेशल जागा ही लहानपणाची. आता आम्ही मेन त्या जागेत जातो, एका मूस मुशीत ना जातो आता आम्ही. वैते मेल्या बुळबुळीत असतात हा ती काथा मरशात. चला आता आहे ना आपण जाऊया सगळेजण. सगळा बदलला ना रे. हय झाळकोट केवढा होता पहिला, वाटाण्याचा गोलदा ना. हे पण कोण खाया ती. चला आमची आवडत्या कोंडीर आम्ही इला होता नाव मस्तपैकी आवडती कोंड आमची, खास करून ह्याची ह्याची आवडती कोंड आहे, ह्याची ह्याची आवडती कोंड आहे.
इथे काहीतरी नवीन शूट व्हायला पाहिजे.
चला रे. होय उलटे उडिओ, साईबाबा उडिओ व्हिडिओ काय नाही काय असतले आता. हे जागा पुरतली एवढ्यांका अभि.
किती निसर्ग आहे हो.
हे आमची आवडती जागा लहानपणाची हा नावची. तिला आवडीच्या ठिकाणी आम्ही जबरदस्त. हे बघा सगळे उतारले आता हे नाव. ए बदला ऍक्शन ही बदला पण. पाऊस पण इलो जोरात आता. ते गेलो पाऊस. चला आता आमची आता न्हावून मजा करून झाली आहे बरीचशी. लय वर्षांनी लय मजा करूक गावली भारी. परत पण येतले नक्कीच, पण आता हय काहीतरी करतच ता बघूया जरा. आणि आमचा न्हावून पण झाला मस्तपैकी. आंघोळ करणार नाही होतंय पण तरी पण केलंय. सगळेजण लय मजा येईल. ॲटोमॅटिक मी डायरेक्ट पाण्यात गेलोय, लय मजा येईल. आता न्हावून तर आजचा झाला, उद्या पण परत येऊ शकतं. एवढी सगळी गँग आहे उभी, रोज रोज येऊ शकतात बरोबर आहे. आणि आता आम्ही घरात जातो मग थोड्या वेळात. चला हे फोटो काढा, चला ये चला पटकन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तराट मार अभि, तराट मार. आणि हे बघ दोघ जण पहिला टाकले. आणि टेम्पोत ना आम्ही जातो, मी बुतूर बसलोय. अभि दक्षोनी हर्षोत पाठी आहे. आणि दामटो पहिल्यांदाच असला काहीतरी करताना दिसता आम्हाला.
कडी बघते आल्यावर लागली आता.